काही योगदान देत असेल तर आपलं देखील कर्तव्य बजावतं की त्याला मोठं करणं. दरम्यान पुढील चेंडू, यावेळेला स्टेप आउट खेळण्याचा प्रयत्न, बॅट अँड बॉलचा मात्र काही संपर्क होत नाहीये. बॅटची घेतली लिडिंग एज, चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, फलंदाज बाद. टीजे. त्याचबरोबर रवी सकपाळ सर आपल्याला पाहायला मिळत आहेत क्षेत्ररक्षणासाठी, यांचं देखील खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला या स्पर्धेसाठी नेहमीच पाहायला मिळालं आहे. त्यांचं देखील कौतुक आहे, आभार आहे, धन्यवाद सर. आपला देखील असाच पाठिंबा आम्हाला या स्पर्धेसाठी पाहायला मिळेल हीच अपेक्षा. दरम्यान जाऊयात पुढील चेंडूकडे. दरम्यान हा चेंडू आल्या आल्या बिगिट करण्याचा प्रयत्न होता, बॅट अँड बॉलचा प्रॉपर टायमिंग नाही आहे. चेंडू जातोय लॉंग ऑनमध्ये, डीपमध्ये आहेत क्षेत्ररक्षक, धावा मिळतील त्या एक. आता मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल केली आहे ती वावे चिंचाटवाडी या टीमने, असं म्हणायला काय हरकत नाहीये. नेक्स्ट मॅच आपण पाहणार आहोत वावे गावठाण विरुद्ध पाली उपालेवाडी या स्पर्धेची आजच्या दिवसातील उपांत्य फेरीच्या लढत आपण पाहणार आहोत. एक एक सामने जिंकलेत आणि एकमेकांसमोर आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. यावरती पायावरती टाकला चेंडू होता, ऑन साइडला फ्लिक केलाय, डीप मध्ये क्षेत्ररक्षक बनतील प्रेक्षक, चेंडू जातोय 6 धावांसाठी षटकार. हार्डलक sakhar जांभूळवाडी संघ, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथे मात्र आता पाहूयात मॅन ऑफ the match कोण आहे ह्या मॅच मधील. यस, आणि वन अँड ओनली ज्याने ऑलराऊंडर परफॉर्मन्स दिला, बॅटिंग करत असताना चांगली बॅटिंग आणि गोलंदाजी करत असताना विकेट देखील आपल्या नावावरती केली, तो अल्पेश ठरतोय मॅन ऑफ the match. चला अल्पेश, लगेच आपण यायचं आहे व्यासपीठाच्या समोर आणि आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. 8 चेंडू आणि 23 धावा वैयक्तिक ठोकल्या आणि गोलंदाजी करत असताना एक विकेट आपल्या नावावरती केली होती, ते अल्पेश ठरलेत मॅन ऑफ the match. चला अल्पेश लगेच या. नेक्स्ट मॅचकडे देखील आपण वळणार आहोत.
वावे गावठाण पाली कोण टॉस कोण आहे?
Thank you. Next match Wave Gavthan Pali Upalewadi. Wave Gavthan संघ लगेच मैदानाचा ताबा घ्या आणि आपले क्षेत्ररक्षण जे आहे ते सजवून घ्या. आणि मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार अल्पेश पवार यांना आपण देणार आहोत.
अल्पेश मागच्या हंगामामध्ये देखील खूप चांगल्या फॉर्ममध्ये होते, तसाच फॉर्म ह्या हंगामामध्ये देखील टिकून ठेवलाय आणि आज मात्र ह्या पहिल्याच मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्यांच्या नावावरती जातोय. मॅन ऑफ the मॅचची he T shirt माननीय सन्माननीय चित्राताई चव्हाण यांच्या माध्यमातून पुरस्कृत केले गेले आणि ही टी शर्ट देऊन आपण अल्पेश यांचा आपण इथे सन्मान करतोय. वेल्डन अल्पेश, खूप साऱ्या शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी. आणि नेक्स्ट मॅच देखील आपण पाहणार आहोत वावे गावठाण आणि पाले उपालेवाडी संघ. आणि पुढील मॅचचं धावतं समालोचन आपण ऐकणार आहोत आमचे साथी समालोचक सूरज कदम यांचा एक गोड आवाज. Over to Suraj Kadam sir, धन्यवाद.
कालच्याप्रमाणेच 3 षटकांचे होतील. याही मॅचच्या दोन्ही कर्णधारांनी इकडे लक्ष द्या. इथून पुढचे सर्व सामने हे 3 ओव्हरचे होतील. त्याचबरोबर
Welcome back. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. दुपारचं सत्र सुरू झालंय मित्रांनो आणि बाद फेरीला सुद्धा सुरुवात झाली आहे. दुसऱ्या फेरीचे सामने सुरू होत आहेत. दुसऱ्या फेरीमध्ये 3 सामने खेळले जातील. त्यामधला पहिला सामना सुरू होतोय वावे गावठाण विरुद्ध पाली उपालेवाडी. नाणेफेक जिंकलाय पाली उपालेवाडी संघाने आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यामुळे पहा वावे गावठाण संघाला क्षेत्ररक्षण करावं लागेल. सलामीचे 2 खेळाडू खेळपट्टीवरती दाखल झालेत, सागर आणि विजय उपाले. विजय उपालेचा मेगा शो आपण मागच्या सामन्यामध्ये पाहिला. 19 चेंडूंवरती तब्बल 70 धावा बनवल्या. 2007च्या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियाच्या विरोधात युवराज सिंगने 30 चेंडूंमध्ये 70 धावा बनवल्या होत्या. इथे मात्र विजयने पहा 19 चेंडूचा सामना केला आणि तब्बल 70 धावा ठोकल्या होत्या. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर the विकेटचा हा मारा. पहिला चेंडू पहा कमी गतीचा आहे. ऑन साईडला खेळायचं होतं, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. षटक क्रमांक 1 मध्ये गोलंदाज दीपक आपण पाहतोय वावे गावठाण संघाकडून. बाद फेरीमधला हा पहिला सामना. करो या मरो अशी परिस्थिती असेल, पुढच्या फेरीमध्ये जायचं असेल तर हा सामना जिंकायचा आहे. सर्वस्व पणाला लावावं लागेल. इथे पहा चांगला फटका खेळला होता. 2 धावा या चेंडूवरती मिळतील. 2 धावांच्या मदतीनं संघाचं खातं उघडलंय, फलंदाजाचं सुद्धा खातं उघडलंय आणि आता स्ट्रायकिंग एंडवर पुन्हा एकदा आपल्याला तोच बॅटर पाहायला मिळेल, सागर. चांगला फटका खेळला होता गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा गोलंदाज दीपक तयार होईल. कमी गतीची गोलंदाजी करतोय, स्वतःच्या फॉलो थ्रूवर चेंडूला अडवलंय, शांत ठेवलंय पहिल्या षटकामध्ये. निश्चित संघ सहकाऱ्यांची मनं तो जिंकतोय. संघ सहकाऱ्यांच्या टाळ्या वाजवल्या जातात त्याच्यासाठी. महत्वाचा मॅच आहे आणि सलामीचं षटक सुद्धा खूप महत्वाचं असेल दीपकचं. पुन्हा एकदा तयार होईल. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय, उजव्या हाताची गोलंदाजी त्याच्यामार्फत केली जाते. फिरकीचा जादूगार इथे मात्र फटका उंच उडवला. डीप मध्ये क्षेत्ररक्षक, जजमेंट चुकलाय, चेंडू डीप विकेटच्या बाहेर. 4 धावांसाठी चौकार. डीजे विराजला संधी येते.
चला नवीन चेंडू जाऊ द्या मैदानामध्ये. षटक क्रमांक 1 मध्ये मित्रांनो आपण आहोत आणि मागचा सामना जिथे सोडला होता तिथून पुन्हा फलंदाजीला सुरुवात केली आहे पाली उपालेवाडी संघाने. आक्रमक सुरुवात केली. धावफलक पहा, धावफलक जाऊन पोहोचलाय 6 या आकड्यावरती. षटक क्रमांक 1 सुरू आहे. 0 2 0 4 असं पृथक्करण पहिल्या षटकाचं आपण पाहतोय. डावखुरा फलंदाज सागर, नॉन स्ट्राईक एंडला विजय उपाले. विजय उपालेने मागचा सामना गाजवला होता. 19 चेंडूचा सामना करताना 70 धावा बनवल्या होत्या. तोच विजय उपाले यावेळी मात्र नॉन स्ट्राईक एंडला आहे. प्रेक्षकांच्या अपेक्षा निश्चित असतील विजय उपालेकडून. दीपकचा हा चेंडू पंचांनी नऊचा इशारा केलाय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर. या चेंडूवरती येतील 7 धावा. हा चेंडू पहा, पुन्हा एकदा टाकावा लागेल. Thank you thank you DJ Ajinkya. मैदानामध्ये काय घडतंय? मैदानामध्ये पहा आक्रमण चढवलं जात आहे. आक्रमण चढवणारा फलंदाज कोण आहे? अर्थातच सागर. एक षटकार एक चौकार, जबरदस्त कामगिरी बाद फेरीमध्ये तो करतोय.
एक 2 मिनिटं आम्हाला मंडळासाठी द्या. खरं तर मंडळाचं नियोजन होतं की गेली बरेच वर्ष आम्हाला मंडळाच्या पाठीशी राहून प्रत्येक वेळेला एक चांगलं बक्षीस इथं आम्हाला देऊन गौरवलं जात होतं. असे आमचे ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र मांजरेकर यांचा मोठा आम्ही सत्कार संध्याकाळी घेतला होता, परंतु त्यांना कामानिमित्त काही जायचं आहे, तर मी माजी सैनिक दीपकराव पालांडे यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते त्यांना मान सन्मानित करायचं आहे. खरोखर खूप आम्ही आभारी आहोत मच्छिंद्र मांजरेकर. प्रत्येक शब्दाला आपण इथे नाही नाही ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्रजी मांजरेकर यांचा सन्मान करताना माजी सैनिक दीपकराव पालांडे. धन्यवाद मच्छिंद्रजी. असंच आमच्या मंडळाशी पाठीशी राहा. आपण वेगवेगळे चांगले असे उपक्रम आपण मंडळातर्फे आपण राबवूच. धन्यवाद.
Thank you Machhindra sir. Machhindra सरांचा सन्मान इथे करण्यात आला आहे. वळतोय आपण सामन्याकडे.
अल्पेश गोलंदाजी पार्कवर. आखूड टप्प्याचा चेंडू आहे, फटका फसलाय उंच हवेमध्ये, क्षेत्ररक्षक डीप मधून येतोय, मोठी दौड लगावले, एफर्ट चांगला आहे, पडलेत आणि झेल सुद्धा सोडलाय. या पहा, एफर्ट खूप चांगले लावले होते. निश्चित इथे दाद द्यावी लागेल. धावत येऊन झेल टिपायचा होता. पहिल्या षटकाचा खेळ पास समाप्त झालाय. पंच वैभव utekar यांच्यामार्फत तशा प्रकारची घोषणा पाहायला मिळते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले 15 या आकड्यावरती. सलामीची जोडी अजूनही मैदानामध्ये आहे, सागर आणि विजय उपाले. इथे पहा, मागच्या चेंडूवरती ही जोडी फोडता आली असती, परंतु झेल टिपता आला नाही क्षेत्ररक्षकाला. मित्रांनो, क्रिकेट आहे, दुपारचं सत्र आहे, रणरणत ऊन सुद्धा आहे, सूर्याची किरण सरळ क्षेत्ररक्षकांच्या डोळ्यामध्ये येत आहेत आणि त्याचमुळे मला वाटतं कुठेतरी हा झेल सुटलाय. नैसर्गिक अडथळा सुद्धा आहे. कोकणातलं मैदान आहे, कोकणातल्या मैदानामध्ये क्षेत्ररक्षण करणं तेवढं सोपं नसतं, परंतु कोकणातले आपले जे खेळाडू आहेत, जे क्षेत्ररक्षक आहेत, ते जिद्दी आहेत. त्यांना या मैदानांची चांगलीच माहिती असते. बांधावरून कसं उडायचं आहे, बांधावरती कसं चढायचं आहे हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत असतं. निश्चित पहा, दुसऱ्या षटकामध्ये आपण जाऊन पोहोचलोय. 15 धावा धावफलकावर लागल्यात. नवीन गोलंदाज किशोर येईल. षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाजी करेल वावे गावठण संघाकडून. पहिल्या षटकामध्ये 15 धावा आल्यात. यावेळी स्ट्रायकिंग एंडवर पाली उपालेवाडीचा खंदा फलंदाज विजय उपाले स्ट्रायकिंग एंडवर, उजव्या हाताचा फलंदाज गदाधारी भीम खेळपट्टीवरती तयार आहे. आत्मविश्वास पहा चांगला आहे त्याचा. यावेळी आडव्या बॅटने खेळलाय. वन बाउन्स चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जातोय. एक धाव मिळते. सुरुवात निश्चित केले एका धावेनं विजय उपालेनं. या सामन्यामध्ये पहा चांगली कामगिरी केली सागरने. निश्चित पहिलं षटक सागरच्या नावावर राहिलंय. पहिल्या षटकामध्ये 15 धावा त्याने गोळा केल्यात. लेफ्ट अँड राईटचं कॉम्बिनेशन सुद्धा पाहायला मिळतं खेळपट्टीवर, त्यामुळे सातत्यानं इथे क्षेत्ररक्षण बदलावं लागणार आहे. निश्चित स्कोर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. 16 धावा धावफलकावर लागल्यात.
पहिल्या षटकात 15 रन होते.
सर, पहिल्या ओव्हरमध्ये 15 धावा होत्या. चला वळतोय आपण पुन्हा एकदा सामन्याकडे. हा चेंडू चांगला फेकलाय, वेगवान चेंडू आहे. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता सागरने, प्रयत्न फसलाय, प्रयत्नांना यश येत नाहीये. चेंडू आणि बॅटमध्ये कोणत्याही प्रकारचा संपर्क नाहीये. मिड विकेट क्षेत्रामध्ये खेळाडू जरूर.